नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिंबोरी फ्राय. तर हे बघा, इथे आपण चिंबोऱ्या घेतल्या आहेत. ह्या चिंबोऱ्या गोड्या चिंबोऱ्या बोलतात त्याला, या नदीला मिळतात. तर आपण या आज फ्राय करणार आहोत. तर या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण या पहिल्या यांना आपण जराशा उकडून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक टोप घेतलाय. आता हे आपण आपल्याला याच्यामध्ये ठेवायचे आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद. आता हे आपल्याला गॅसवर ठेवून शिजून घ्यायचे. आता आपण इथे गॅसवर हे झाकण ठेवून आपल्याला या शिजून घ्यायचे. तर इथे आपले दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा, हे आता आपले जे चिंबोरे आहेत हे शिजले आहेत. आता आपण या पूर्णपणे थंड करून घेणार आहोत पहिले. तर हे बघा, इथे आपण ही चिंबोरी उकडून घेतलेली आहे. हे बघा, आपण मगाशी साफ नव्हती केलेली, तर आता ही आपल्याला साफ करायची आहे. साफ म्हणजे काय, आपल्याला हे पहिलं असं काढून घ्यायचं आहे. उकडल्यामुळे कसं हे इझी निघतं लगेच. हे बघा, असं आपल्याला उपटून घ्यायचं आहे आणि याच्या आतमध्ये जी पिशवी असते ती आपल्याला काढायची. हे बघा, ही पिशवी असते ही आपल्याला काढून घ्यायची असते. बघा, हे आता आपल्याला साफ झालेलं आहे आणि तो मी साफ करून घेते. हे बघा, हे आता आपलं साफ करून झालेलं आहे. आपलं हे आता साफ करून झालेलं आहे. आता आपण याला मसाले लावून घेणार आहोत. पहिलं आपण इथे इथे मी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण हे मी ठेचून घेतलेलं आहे. इथे आपण गरम मसाला घेतला आहे, थोडंसं हिंग, हळद, मीठ, मसाला आणि थोडी धने, आणि इथे आपण थोडा चिंचेचा कोळ पण घेतलेला आहे. पहिलं आपण इथे पहिले आपण याला हा जो ठेचा बनवलेला आहे तो आपल्याला सगळीकडे असा लावून घ्यायचा आहे. त्याचा वास खूप भारी येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. आणि हा आपला ठेचा असा बनवूनच घ्यायचा आहे. असा आपल्याला ठेचा लावून घ्यायचा आहे. आता आपण याला चिंचेचा कोळ सुद्धा लावून घेणार आहोत. चिंबोरी फ्राय ना खूप छान लागते. तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंबोरी घ्या, अशा प्रकारे केली तर खूप छान लागते. आता हे आपलं लावून झालेलं आहे. आता आपण मसाले लावून घेणार आहोत. आता हे आपण जे मसाले घेतले ते आपण आता पहिले मिक्स करून घेऊया एकत्र. आता हा मसाला आपल्याला ह्याला लावून घ्यायचा, व्यवस्थित सगळीकडे सोडून घ्यायचं आपल्याला. हे आता आपली शिजून झालेलेच आहे, त्याच्यामुळे फ्राय करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ नाही लागणार आहे. हे आता आपलं व्यवस्थित असं रेडी झालेलं आहे. आता आपण हे फ्राय करणार. आपण इथे तवा गरम करत ठेवला आहे. आपण टाकणार आहोत थोडंसं लसूण. आता आपण याच्यामध्ये आपली चिंबोरी फ्राय करणार आहोत. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. तर इथे आपली पाच मिनिटं झालेली आहे. खूप छान वास येतोय. आता आपण हे पलटी मारून घेऊया.
खूप छान दिसतात एकदम, बघा तुम्ही, छान कलर आलायला. बघा आपल्या आपण मगाशी उकडून घेतलेले आहे त्याच्यामुळे हे शिजलेच आहे, पण आपण जे मसाले त्याच्यामध्ये लावलेले आहेत त्यासाठी आपल्याला हे थोडा वेळ असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण फक्त एखाद दोन मिनिट आपण आता असे ठेवणार आहे. हे बघा, इथे आपली दोन मिनिटं झालेली आहेत आणि आता आपला जो हा खेकडा आहे, जी आपली चिंबोरी आहे ती आपली आता व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. तर इथे आपला चिंबोरा फ्राय, खेकडा फ्राय आता रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय हा आणि हा खूप टेस्टीसुद्धा लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.